तिकडं भोपाळला पंतप्रधानांनी भाषण करताना सांगितलं, महाराष्ट्रात अमुक अमुक असा असा भ्रष्टाचार सत्तर हजार कोटीचा झालेला आहे. त्याला उत्तर द्यायचं म्हणून आम्ही तयारी करत होता, तो उत्तर दिलं पाहिजे ना. पंतप्रधानांनी आरोप केला, पक्षाचं नाव घेऊन केला होता म्हणून. तेवढ्या चार दिवसात लगेच शपथविधी झाला. आमचे नऊ जण तिकडे गेले, चाळीस बेचाळीस आमदार तिकडे गेले. म्हणजे पानिपताचं युद्ध झाल्यावर जसे मोहरे गेले गळाले, तसे आमचे बेचाळीस जण गळाले. तरी देखील पवार साहेबांनी महाराष्ट्रात जनतेच्या जीवावर पुन्हा पक्ष उभा केला. ते सगळे सांगत होते आता काय राहिलं. मी कायम त्यांना सांगायचो, गडबड करू नका, पवार साहेब तुमच्या मतदारसंघात येऊन ज्यावेळी सभेला उभे राहतील त्यावेळी मुश्रीफ साहेब तुमच्या मतदारसंघात दहा बारा पंधरा हजार रुपयाचा कार्यक्रम सहज, दहा बारा हजार मताचा सहज कार्यक्रम पवार साहेब करतील. तुम्ही आलाय किती मतांनी निवडून? आंबेगावला पवार साहेब आले तर काय दिलीपराव होईल, याचा विचार करा, गडबड करू नका. जे काय असेल ते पवार साहेबच ही भूमिका ठेवा. पण दुर्दैवानं चांगले सल्ले ऐकायची बुद्धी एकदा बघडली ना की काय होतं त्याचा काही सांगता येत नाही.